जय वाल्मिकी समाज बांधवांनो, मी गीतांजली कोळी. गेल्या दोन तीन दिवसापासून निवडणुकीची धामधूम तर सुरूच आहे, परंतु निवडणुकीच्या रणधुमाळीत सुद्धा मी नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि निवडणूक लढवते. उद्या तेरा मेला मतदान आहे. माझं चिन्ह माईक आहे, त्याचा प्रचार सुरू होता. परंतु ह्या दोन तीन दिवसाच्या निवडणुकीच्या धामधुमीत जे काही ग्रुपवर बघायला मिळालं किंवा ऐकण्यास येत आहे की सोलापूर जिल्ह्यातील दमदार नेतृत्व असलेले माननीय दत्ताभाऊ सुर सुरवसे हे आदिवासी कोळी जमात संघटनेचा राजीनामा देण्यास देत आहेत असं ऐकण्यास आहे. आणि दत्ता माननीय दत्ताभाऊ सुरवसे हे अतिशय निडर आणि दमदार असं व्यक्तिमत्व महाराष्ट्राचं आहे. त्यांची समस्त आदिवासी कोळी जमात बांधवांना, महाराष्ट्रातील कोळी जमात बांधवांना खूप नितांत त्यांच्या नेतृत्वाची आवश्यकता आहे. आणि येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी सोलापूर पुणे जिल्ह्यातून आमदार म्हणून नेतृत्व करावं समाजाच्या वतीने, हा आमचा आग्रह आधीपासूनच आहे वाल्या सेनेच्या वतीने. आणि आज मी दत्त दत्तात्रय सुरवसे साहेबांना सांगू इच्छिते की समस्त वाल्या सेना ग्रुप हा आपलाच आहे आणि वाल्या सेना ग्रुपचं संपूर्ण अध्यक्षपद आम्ही समस्त वाल्या सेना ग्रुपच्या वतीने त्यांना देण्यास तयार आहोत. आणि माननीय दत्ताभाऊ सुरवसे यांनी वाल्या सेना ग्रुपचं अध्यक्षपदाची जबाबदारी घेऊन समाजाचं नेतृत्वासाठी पुढे यावं. आमचा समस्त वाल्या सेना ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांचा, तसेच मी संस्थापक अध्यक्ष गीतांजली कोळी यांचा सर्वांचा आमचा दत्तात्रय सुरवसे यांना पूर्ण पाठिंबा राहील. आणि वाल्या सेना ग्रुप महाराष्ट्राचं संपूर्ण नेतृत्व त्यांनी करावं ही मी त्यांना विनंती करते. कारण की वाल्या सेना ग्रुपने सुरुवातीपासूनच त्याचे उद्दिष्ट आहे की जे तरुण दमदार नेतृत्व आहे त्यांना आम्ही या समाजकार्यासाठी प्रेरित करत असतो. आणि माननीय दत्तात्रय सुरवसे यांच्या अतिशय कुशल नेतृत्व तसेच निडर दमदार नेतृत्वाची समस्त आदिवासी कोळी जमातीला गरज आहे. आणि त्यासाठी आम्ही वाल्या सेना ग्रुपचं अध्यक्षपद सुद्धा माननीय दत्तात्रय सुरवसे यांना द्यायला तयार आहोत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्यकर्ते बनून समस्त महाराष्ट्रभर कार्य करायला तयार आहोत. जय वाल्मिकी.